भिवंडीत डी पी प्लॅनच्या अंतर्गत तोडक कारवाई सुरू आहे. अंजूरफाटा ते कल्याण या रस्ता रुंदीकरणाच्या कामाला सुरुवात झालेली आणि गेले दोन तीन दिवस झाले येथे अनेक बांधकामे जमीनदोस्त करण्यात आलेले आहेत. दुकाने, घरे आणि बऱ्याचशा मालमत्तेची जे ते इथे तोड तोडण्यात आलेले आहे. कारण हा रस्ता रुंद करण्यात येत आहे आणि खूप मोठा रस्ता करण्यात आहे डी पी प्लॅनच्या तहत. आणि त्यातल्या त्यात अंजूरफाटा ते कल्याण ही जी मेट्रो चालणार होणं होणं चालू होणार आहे, या मेट्रो कामानिमित्त जे आधीमध्ये आडकाठी येतात जे बांधकाम आहेत त्यांच्यावर देखील हातोडा चाललेला आहे. अंजूर फाटा ते कल्याण नाका या दरम्यान, या रस्त्याच्या दरम्यान खूप मो मोठ्या प्रमाणात जे आहे ते बांधकाम तोडण्यात आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये जे सुरुवातीला जे आपण दाखवत आहोत ते अंजूर फाटा येथील जे बांधकाम तोडलेले आहेत त्या ठिकाणचे दृश्य तुम्ही पाहू शकता. काय आपले चॅनल, आपले मराठी यूट्यूब चॅनलवर, आणि तुम्ही पाहू शकता हे बघा कसे बांधकामे तोडलेले आहेत ते. आणि खूप मोठी कारवाई प्र पहिल्यांदाच भिवंडी म्हणजे भिवंडीत सध्या तरी सतत असे म्हणजे बांधकाम तोडण्याचे कार्य जे कार्य ते चालू असतात, पण आताच्या इकडे खूप मोठी कारवाई झालेली आहे, तुम्ही पाहू शकता.